उमरखेड या ठिकाणी माजी आमदार विजयराव खडसे यांचा अभिष्टचिंतन सोहळा आणि सत्कार समारंभ उत्साहात संपन्न झाला. माजी आमदार विजयराव खडसे वयाच्या अडुसष्टाव्या वर्षात पदार्पण करत आहे. त्यानिमित्त त्यांचा सत्कार आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी शिक्षण मंत्री प्राध्यापक वसंत पुरके, तर उपस्थित ॲडव्होकेट सचिन नाईक, उपाध्यक्ष प्रदेश कमिटी, माजी आमदार प्रकाश पाटील देवसरकर, मोहम्मद नदीम चिटणीस, तातुजी देशमुख, प्रदेश काँग्रेस कमिटी, वनमालाताई राठोड, निरीक्षक उमरखेड, नंदकिशोर अग्रवाल, शहराध्यक्ष काँग्रेस, दत्तराव शिंदे, तालुका अध्यक्ष काँग्रेस कमिटी उमरखेड, शिवाजी देशमुख, तालुका अध्यक्ष काँग्रेस कमिटी महागाव, रमेश चव्हाण, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष Yavatmal, महेंद्र कावळे, इनायत उल्लाखा जनाब, भीमराव चंद्रवंशी, सतीश नाईक, तालुका प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे, रामराव गायकवाड, बालाजी उदावंत, माजी नगराध्यक्ष कृष्णा पाटील देवसरकर, प्रज्ञानंद खडसे, सभापती किशोर भवरे उपस्थित होते. प्रास्ताविक रमेशराव चव्हाण यांनी केले. मोहम्मद नदीम, तातुजी देशमुख, नंदकिशोर अग्रवाल, भीमराव चंद्रवंशी, महेंद्र कावळे, दीपक कांबळे, रामराव गायकवाड, शिवाजी देशमुख यांनी आपले विचार व्यक्त केले. माजी आमदार प्रकाश पाटील यांनी विजयराव खडसे यांची यशोगाथा सांगितली. काँग्रेस पक्षाचा एकनिष्ठ प्रामाणिक माणूस असून त्यांच्या पाठीमागे आम्ही खंबीरपणे उभे राहणार असे यावेळी सांगितले. सत्काराला उत्तर देताना विजयराव खडसे यांनी आपल्या संघर्षातील अनुभव सांगितला. कार्यक्रम राधाकृष्ण मंगल कार्यालय उमरखेड या ठिकाणी कृष्णा पाटील देवसरकर सत्कार सोहळा समितीने आयोजित केला होता. प्रतिनिधी Tahir Mirza, N T V news Marathi, Umarkhed, Yavatmal.